दगडांवर झोपलेल्या ह्या व्यक्तीकडे पाहून तुम्हाला काय वाटतं की हा नक्कीच UP, Bihar किंवा छत्तीसगडवरून आला असणार, बरोबर ना? पण असं अजिबात नाही आहे. हा मुलगा अमरावतीच्याच जवळपासचा विदर्भातील एक मुलगा, 12वी पास, 70%. पण मागच्या आठवड्यात काही दिवस साईटवर JCB operator म्हणून काम करत होता. कधी डंपर चालवायचा, मशीनची देखभाल करायचा. पुढे शिकायचं आहे त्याला. गावाला शेती आहे भरपूर, पण पाणी नाही. वाळवंट झालंय पार. घरात अन्नाचा दाणा नाही खायला, त्यामुळे सध्या गाव सोडून पोटासाठी शहरात आलाय. दोन मोठ्या बहिणी आहेत लग्नाच्या, लग्न जमत नाही. दोघी कामं करतात नागपूरच्या MIDCमध्ये. हा सध्या पुण्यामध्ये आहे. वडील आणि आई खूप वर्ष आधीच गेलेत, लाखो रुपयांचं कर्ज मागं ठेवून. परिस्थितीचे चटके झेलत हाय खाऊन गेले. त्यांनी त्याची कर्मकहाणी सांगितली. मी म्हटलं, बघतो मी तुला अजून कुठे चांगलं काम असेल तर, आणि तुला कोणी शैक्षणिक मदत करत असेल तेही बघतो. तो म्हटला, चालेल सर. या आमच्या शेटने अजून काही पैसे नाही दिले, पुढे देईन का तेही माहीत नाही. काल ताईचा फोन आला, नागपूरला एका ठिकाणी नोकरी मिळते, त्यामुळे चाललो आहे मी उद्या परवा. ओके, मग परवापासून कुठे मुक्काम केला होतास? शेटकडे? नाही हो सर, शेठ अजून आला पण नाही. जेवायला पैसे देतो बोलला, ते पण नाही, म्हणून इथेच झोपलोय 2 दिवस. या मुरुमावर? अरे वेड्या, मग मला सांगायचं ना, वॉचमॅनच्या घरामध्ये तुझी राहण्याची व्यवस्था केली असती. त्यात काय, उलट इथेच बरं आहे, मस्त हवा खात चांदण्या बघत झोप लागते. आणि हे दगड पाठीला टोचत नाही का? नाही सर, सवय झाली आम्हाला. बरं जेवायचं काय? कालपर्यंत होते थोडे पैसे, आज नाही आहेत. म्हणजे आहेत पण गावाला जायला इमर्जन्सीसाठी ठेवलेत. आहेत, रात्री जेवण करीन मी, आता भूक नाही आहे. अरे कशाला जेवायला मारतो, चल जाऊ हॉटेलमध्ये, चांगली मिळते राईस प्लेट. दोघे जेवलो. नंतर दुसऱ्या दिवशी मला म्हटला, सर मला 1000 देता का, गावाला जायचं आहे. माझ्याकडे आहेत पण मला कमी पडत आहेत. तुमचा अकाउंट नंबर द्या, तुम्हाला तुमचे पैसे पाठवून देईल नागपूरला पोहोचल्यावर. बिचारा गरीब आहे, कदाचित नाही देणार हा पैसे, असं मनाशी ठरवून मी एक मदत म्हणून त्याला 1000 रुपये दिले. आज सकाळी त्याने 1060 रुपये माझ्या अकाउंटला जमा केले. त्याला कॉल करून विचारलं, अरे तू 1000 रुपये दिले होतेस ना, मग 60 रुपये काय बोनस म्हणून देतो काय? हसत हसत बोलला, नाही हो सर, तुम्ही मला जेवू घातलं होतं ना, ती राईस प्लेट 60 रुपयांची होती, ते पैसे दिलेत. अरे काय वेडा माणूस आहे का तू, ते पैसे द्यायची काय गरज होती? तुम्ही माझ्या परिस्थितीकडे पाहून, माझ्या गरिबीकडे बघून मला ती मदत केली होती. मी जर हे पैसे परत केले नसते तर तुम्हाला वाटलं असतं, बघा हे लोक गरीब गरीब म्हणून कसे लुबाडतात, फुकटचं खातात. तुमचा असा कुठलाच गैरसमज नको म्हणून मी ते पैसे परत केले.
अपघाताने आयुष्यात येणारे असे काही दिवस आणि असे काही लोक आपल्याला नेमका काय धडा देऊन जातील हे कधीच काही सांगता येत नाही. आजची ही हृदयस्पर्शी सत्यकथा आवडली असेल तर नक्कीच शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या गोष्टीवर कमेंट आलेल्या आहेत. गरिबांच्या मुलांनी शिकावं की नाही? सरकारने शेतकऱ्याच्या मुलांना मोफत शिक्षण द्यायला हवं. अशा या होतकरू मुलांचं भविष्य तरी सुधारेल. या परिस्थितीवर दया येते. maharashtra तील लोकांवर, तुमच्या इथल्या रोजगारावर, धंद्यावर बाहेरचे स्वस्त मिळतात कामगार लोक म्हणून तुमच्या उरावर बसलेत आणि ज्यांनी बसवलेत त्यांनाच डोक्यावर घेऊन नाचतात. वेळी आवाज नाही उठवला तर हे बाहेरचे भीक मागायची पण सोय ठेवणार नाहीत. ही maharashtra च्या विकासाची कहाणी आहे. ही maharashtra च्या विकासाची कहाणी आहे. शेती पिकत नाही, तरुणांना शिक्षण आणि रोजगार नाही. पूर्वी सरकारी क्षेत्रात नोकऱ्या तरुणांना मिळायच्या, त्या आत्ताशा सरकार जागा भरत नाहीत. आजकाल इंजिनियरसुद्धा बेकार फिरतायत, कारण कंपन्यांनी सुद्धा एकतर ॲटोमॅटिक मशिनरी लावल्या आहेत किंवा पक्की नोकरी देण्यापेक्षा कंत्राटी काम करून घेण्यात त्यांचा जास्त कल आहे. गरिबांच्या वाट्याला नेहमी असंच असतं, परंतु तो मुलगा गरीब असला तरी तो त्याचा स्वाभिमान विसरलेला नाही. सलाम त्याला.